तर नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी. कसे आहात तुम्ही? तुम्ही सर्व चांगला असाल. GTV, sorry मित्रांनो, GTV 192 YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर चला, आज बाबा आणि आजी मिळून एक गवळण म्हणणार आहेत. गवळण आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तर चला, आपण यांना गवळण म्हणायला लावूया.
काना तुझा ग लाडका, मुरलीने मारी हाका. काना तुझा ग लाडका, मुरलीने मारी हाका. मुरली वाजवी गोकुळ नगरी, मारिला तो कंस वैरी. पाण्यामध्ये बांधिली द्वारका, मुरलीने मारी हाका. काना तुझा ग लाडका, मुरलीने मारी हाका. मुरली वाजवी अयोध्या नगरी, मारिला तो रावण वैरी. लंका दिली बिभीषणा, मुरलीने मारी हाका. काना तुझा ग लाडका, मुरलीने मारी हाका. मुरली वाजवी पंढरपुरी, मुरली वाजवी पंढरपुरी. तिथे जमले वारकरी, तिथे जमले वारकरी. काना तुझा ग लाडका, मुरलीने मारी हाका. काना तुझा ग लाडका, मुरलीने मारी हाका. एका जनार्दनी गुप्त झाले हरी, एका जनार्दनी गुप्त झाले हरी. वैकुंठ नायक विटेवरी, वैकुंठ नायक विटेवरी. काना तुझा ग लाडका, मारी हाका, कृष्ण तुझा ग लाडका मुरलीने मारी हाका.
मित्रांनो, कोणाचा आवाज चांगला वाटतो हे आम्हाला कॉमेंट करून सांगा.